नमस्कार, पुणे परिसर या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. संयुक्त प्रतिष्ठानचे अध्यक्ष गजानन होसाळे यांचे निगडी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू.
झाला पाहिजे आणि पारदर्शक नियम हा लागू झाला पाहिजे, त्यासाठी उपोषण पहिलं उपोषण आहे सर. नऊ वाजल्यापासून आज आज पहिला दिवस आहे. आज सकाळी नऊ वाजल्यापासून उपोषण चालू केलेलं आहोत आणि हे आमरण उपोषण असेल
हां, ठीक आहे. हां.
जोपर्यंत सरकार याच्यावरती योग्य कारवाई करत नाही.
काय मागण्या आहेत? मागण्या काय काय आहेत? प-
सामाजिक आणि राजकीय समानता, शैक्षणिक आणि नोकरी समानता गुणवत्तेच्या आधारावरती,
हां. अच्छा, शैक्षणिक आणि समानता पाहिजे.
नोकरी समानता गुणवत्तेच्या आधारावरती, महिला पुरुष तृतीय पंथ मोफत शिक्षण झालं पाहिजे.
बरं. आणि सर्व धर्मातील विद्यार्थ्यांना हा, या मागण्या आहेत.
हां,
ठीक आहे. तुम्ही पत्रव्यवहार केलाय का कलेक्टरांना, तहसीलदारांना?
हो केलं.
केलाय.
हो.
ठीक.
सानिका गावडे, अ, मी महिला राष्ट्रीय अध्यक्ष आहे संयुक्त प्रतिष्ठाची, म्हणजे ह्या संस्थेची.
हां. हां.
आणि अ, हे आमचं संस्था स्थापन करण्यामागचं उद्दिष्ट आहे की समाजामध्ये जाती धर्मावरून जे काही तेढ निर्माण झालेले आहेत, जे काही वैमनस्य लोकांमध्ये निर्माण झालेले आहेत, तर त्याच्यामधून लोकांना कुठेतरी एका प्लॅटफॉर्मवर घेऊन येऊन जे काही तेढ आहे ती अ, त्याचं निर्मूलन व्हावं. ज- शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये जे काही गुणवत्तेच्या आधारावर न करता, अ, म्हणजे आधारावर त्याचा कन्सिडर न करता अ, स- जातीपातीच्या अ, बेसवर ज्या काही नोकऱ्या दिल्या जातात, शिक्षणात सवलती दिल्या जातात, त्याला कुठेतरी निय- प्रबंध लावावा म्हणून आम्ही या उपोषणाला बसलेलो आहोत.
नमस्कार, मी सपना घाडगे. आज प्रतिष्ठानच्या वतीने आज इथे आंदोलन, आज इथे आमरण उपोषणाचा जो सरांनी आज इथे हे ठेवलेला आहे, आजपासून आमरण उपोषण चालू झालेलं आहे. तर ज्या मुद्द्यांपैकी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मला जो वाटतो तो की जे मुलांना शालेय शिक्षण आहे ते त्यांच्या मार्फत त्यांनी ह्या ह्याच्यामध्ये त्या मुद्द्यावरती मला नक्कीच बोलावं वाटेल की आज हा मुद्दा जो आहे तो काही राज्यांमध्ये मोफत सर्वांना शिक्षण मिळत आहे. दिल्लीसारख्या राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळत आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये या गोष्टी झाल्या पाहिजेत, कारण का आज जर विचार केला तर टॅक्स हा महाराष्ट्रातून जास्त प्रमाणात घेतला जातो. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या या शिक्षणासाठी जे मुलं शिकत आहेत त्यांना हे मोफत शिक्षण मिळावं यासाठी मी राज्य सचिव छावा संघटनेची महाराष्ट्र राज्य सचिव सपना घाडगे आज संयुक्त प्रतिष्ठानला मी पाठिंबा देत आहे.
रजनी काळे. या ठिकाणी मी आज संयुक्त प्रतिष्ठान समान नागरिकता कायदा नागरिक कायदा या संघटनेला पाठिंबा देण्यास म्हणजे आलेली आहे.
हां. हां.
तर यांच्यासाठी म्हणजे जे सामाजिक आणि शास अं, समानता, शैक्षणिक शैक्षणिक समानता, नोकरी समानता आणि सर्व धर्मातील सर्व विद्यार्थ्यांना पदवीधर पर्याय मोफत शिक्षण मिळावे आणि महिला सर्व धर्म महिला, पुरुष आणि तृतीय पं पंथीचा समानता, भ्रष्टाचार मुक्त पारदर्शक देश हा भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे आणि यासाठी सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे.
हा.
आणि जे काही मुद्दे आहेत ते सर्व महत्त्वाचेच मुद्दे आहेत. केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला अशी विनंती आहे की या मुद्द्यांवर विचार करू विचार करून म्हणजे विचारपूर्वक निर्णय घेऊन ज्या मागण्या आहेत त्याचा विचारपूर्वक निर्णय घ्यावा व.
विचार. मागण्या आहेत.